नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका ताई संदर्भात अत्यंत महत्त्वाची. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत राज्यात सत्तर नवीन अंगणवाडी केंद्र उभारण्यात येणार आहेत. प्रत्येक केंद्राच्या बांधकामासाठी बारा लाख रुपयांचा निधी केंद्र शासनाकडून मिळणार आहे. प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा, त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित अनुदानातून अंगणवाडी केंद्राकरिता पूरक पोषण आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, अंगणवाडी भाडे या बाबीकरिता केंद्र व राज्य हिस्साचे प्रमाण विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च भागवावा लागणार आहे. याबाबतच्या सूचना राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून देण्यात आलेल्या आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन लाभानंतर आता सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षांची होणार वाढ. महाराष्ट्र राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर सुधारित पेन्शन योजनामध्ये जुन्या पेन्शन लाभ लागू करण्यात आलेले आहेत. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची सर्वात मोठी मागणी जुनी पेन्शनची होती. त्यानंतर दुसरी मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करणे ही होय.